नमस्कार. Eternal मराठीच्या या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या सदरामधून आपण आपलं जे सनातन शाश्वत असं मराठी वाङ्मयाचं वैभव आहे, अर्थात संतवाणी, तिचा आनंद घेतो आहोत. महाराष्ट्रातल्या संतांच्या मांदियाळीशी आपला परिचय असतोच, पण त्याचबरोबर गोव्याकडचे संत सोहिरोबानाथ यांचंही नाव आपल्या कानावर आवर्जून पडलेलं असतं. त्याचबरोबर हरिभजनाविण काळ घालवू नको रे, अंतरीचा ज्ञानदीप मालवू नको रे यासारखी त्यांची रचनाही आपल्याला सुपरिचित असते. आज त्यांच्याविषयी थोडं अधिक जाणून घेऊया आणि त्यांच्या एका सुंदर रचनेचा आनंद सुद्धा घेऊया. ही रचना सादर करण्यासाठी आपल्याबरोबर आहे सुप्रसिद्ध गायिका आणि आमची खूप लाडकी मैत्रीण prajakta ranade. प्राजक्ता, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, नमस्कार सर्वांना.
आणि या रचनेला संगीतबद्ध केलं आहे ज्यांनी आपल्या या Eternal मराठी या सदराची सुरुवात केली असा सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार ऋषिकेश रानडे यांनी. सावंतवाडी जवळच्या बांदा नावाच्या गावात सोहिरोबानाथांचा जन्म झाला. इसवी सन सतराशे चौदाचा तो काळ. परंपरेने त्यांना नाथ परंपरेतील गहनीनाथांचा अवतार मानलाय, म्हणूनच त्यांना योगीराज असंही म्हटलं जातं. त्यांच्याविषयी अशी गोष्ट सांगण्यात येते की हे बाळ जेव्हा जन्माला आलं तेव्हा त्या बाळाची नजर ध्यानमग्न असल्यासारखी दिसे आणि ते बाळ झोपतच नव्हतं. आईबाबांना काळजी वाटू लागली, पण इतक्यात अचानक कुठून तरी एक सिद्ध पुरुष आला आणि त्याने असं सांगितलं की तुमच्या पोटी योगीराज जन्माला आला आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. सोहिरोबानाथ मोठे झाले. त्यांचं दिसणं, बोलणं हे सगळं तर सर्वसामान्यांसारखंच होतं. पोशाखही साधा होता, पण त्यांचं वागणं मात्र एखाद्या साधूला साजेसं होतं. असं म्हणतात की त्यांना गोरखनाथांनी स्वतः गुरुमंत्र दिला आणि ग्रंथलेखन करण्यास सांगितलं. सिद्धांत संहिता, महद अनुभवेश्वरी यासारखे अनेक ग्रंथ त्यांनी लिहिले आणि असंख्य सुंदर पदं लिहिली जी आजही गायली जातात. विठुरायाच्या ओढीने ते पंढरपूरला गेले. त्याविषयी फार सुरेख म्हटलं गेले, तो संत सोहिरा पांडुरंग मुकुटी जडला हिरा, तो संत सोहिरा पांडुरंग मुकुटी जडला हिरा, त्याने किरीट दिसे साजिरा, लाजवी दिनकरा स्वप्रकाशे. आणि प्राजक्ता, आज आपण जी रचना ऐकणार आहोत त्या अनुषंगाने मला हे नक्की सांगावंसं वाटतं की सोहिरोबांच्या रचनेमध्ये ना नेहमीच एक प्रकारची आधुनिकता किंवा विचारांचा प्रगतपणा जाणवत राहतो. तो त्यांच्या आचरणातही होता असं म्हटलं पाहिजे. त्यांची बहीण बालविधवा होऊन घरी परतली. त्या काळामध्ये त्यांनी तिला लिहायला वाचायला शिकवलं.
ते अभंग रचू लागले की ती टिपून घेत असे, म्हणजे त्यांची लेखनिक ती होती. आजची रचना ही अशी खास म्हटली पाहिजे, कारण बायकांनी म्हटलेल्या ओव्यांसारखी ती आहे. एखाद्या पुरुषाने करावी अशी ती वाटत नाही. पण त्यांचं बहिणीशी असलेलं हे नातं पाहता ते स्त्री मन जाणत होते हे उघड आहे. आणि अशा कवी मनालाच या प्रकारची रचना सुचू शकते असं वाटतं. दळण दळताना गायल्या जाणाऱ्या ओव्या हे आपल्या मराठी संस्कृतीचं एक वैशिष्ट्यच आहे. दळण दळणं हे जणू आपल्या रोजच्या जगण्याचं प्रतीक आहे. जोवर दळण सरत नाही तोवर, म्हणजे जगणं सुरू आहे तोवर हे गीत गाऊ असं सोहिरोबानाथ म्हणतायत. आणि अशा प्रकारे त्यांनी हे दळणाचं रूपक सांगायला सुरुवात केली आहे. प्राजक्ता, ती पुढची ओवी जरा म्हणतेस का?
हो, नक्की. हम्म, अभ्यासाचे जाते विकार कणवट, दळूनी करू पीठ वासनेचे, दळू बाई दळू तोवरीच गाऊ, दळण विसावे ते सुख सेवू, दळू बाई दळू.
वा. तर यामध्ये आता कणवट असा शब्द येतो. कणवट म्हणजे धान्य. म्हणजे काय म्हणतात सोहिरोबानाथ की सतत आपण विकाररूपी धान्य जे आहे ते बारीक दळूया, त्यामुळे काय होईल तर कामक्रोधादी विकार गेले की आपल्या वासनेचं सुद्धा बारीक पीठ तयार होईल.
वा.
प्राजक्ता, त्याच्याही पुढची ओवी म्हणतेस?
हो, जरूर. मन पवन दळणारी बारा सोळा नारी, मन पवन दळणारी बारा सोळा नारी, कारणांचे घरी पीठ देऊ, दळू बाई दळू तोवरीच गाऊ, दळू बाई दळू.
यातला बारा सोळा नारी हा उल्लेख फार विशेष आहे. एकनाथ महाराजांनी हरिपाठात सुद्धा म्हटलंय, बारा सोळा जणी हरिसी नेणती म्हणून फिरती रात्रंदिवस. कोण बरं या बारा सोळा जणी? तर बारा जणी म्हणजे सूर्याच्या बारा कला, म्हणजे सूर्याचं बारा राशीतून होणारं भ्रमण, आणि चंद्राच्या सोळा कला म्हणजे अमावस्या पौर्णिमेसकट दिसणारी चंद्राची विविध रूपं. आता सूर्य ही ज्ञानाची देवता आहे, म्हणून ती पंच ज्ञानेंद्रियांचं प्रतीक आहे. आणि चंद्र म्हणजे आपलं मन. ज्याप्रमाणे सूर्य आणि चंद्र परमात्म्याला जाणत नाहीत तोवर त्यांना नित्य भ्रमण करावं लागतं, त्याचप्रमाणे आपली इंद्रिय आणि मन हरीला जाणत नाहीत म्हणून आपल्याला जन्ममरणाचा हा फेरा चुकत नाही.
तेव्हा हे पीठ आपण जे करायचं ते त्या परमकारणाच्या घरी नेऊ, म्हणजेच ईश्वराला अर्पण करू की आपोआपच आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळेल. आणि या रचनेमध्ये पुढे पीठ मळण्यापासून ते भाकरी भाजण्यापर्यंत सगळ्याच क्रियांचं वर्णन आहे. अर्थात आज गीतरूपात ऐकत असताना आपण काही सगळी कडवी घेतलेली नाही, पण यामध्ये वैराग्याचा अग्नी आहे आणि त्यासाठी तीन दगडांची चूल असावी तशी त्रिगुणात्मक चूल मांडलेली आहे. भक्तीचा तवा आहे तो निश्चयाच्या बळावरती नीट समतोल धरून ठेवलेला आहे. व्यतिरेक म्हणजे विरोध किंवा भेदाभेद, तर या भेदाभेदांची लाटी थापून एकत्वाची भाकरी आपण तयार करूया, एकत्वाच्या भाकरीचा विस्तार करूया असं म्हटलंय. अ, प्राजक्ता, तुला आठवतं भाकरीविषयीचं एक कोड आहे, घोडा का अडला आणि भाकरी का करपली? त्याचं उत्तर माहितीये?
अ, मला वाटतं फिरवली नाही म्हणून. पण हे खूप म्हणजे लहानपणी ऐकलेलं आहे आणि अ, मला वाटतं घोडा फिरवला गेला नाही, त्याला तशी प्रॅक्टिस दिली नाही म्हणून अडला आणि भाकरी पण तव्यावर फिरवली गेली नाही म्हणून करपली, असं एक आठवतंय.
हा, अगदी बरोबर. <laughs> हम्म. हा, भाकरीचा अनुभव तर आपला रोजचा अनुभव आहे.
<chuckles> अगदीच, अगदीच. पण बरोबर आहे का हे?
अगदी बरोबर आहे.
ओके.
या भाकरी परतण्याविषयी सोहिरोबानाथ जे म्हणतात ना ते फारच विशेष आहे. ते म्हणतात, एक वेळ परतू सृष्टी नाही पण परतुनी मी पण पुरते भाजू. आता भाकरी आपण दोन्ही बाजूनी परतत असतो, बरोबर? तर एकदा जेव्हा भाकरी टाकली तेव्हा ही सृष्टी नाही, म्हणजे हे सृ-, सृष्टीचं जे आपल्याला दिसणारं चित्र आहे ते सत्य नाही, तर ती माया आहे हे समजून घेऊ. आणि भाकरी फुलवण्यासाठी आपण जेव्हा ती निखाऱ्यावर टाकतो, ती छान अशी फुलावी म्हणून, ते जेव्हा करतो आहोत तेव्हा आपल्यातला जो मीपणा आहे, जो अहंकार आहे तो पुरता जाळून टाकू असं त्यांनी वर्णन केलंय. आपल्या रोजच्याच क्रियेचं म्हणजे भाकरी करणं ही किंवा पोळी भाजणं ही अगदी रोजची असलेली क्रिया आहे, त्याला असा आध्यात्मिक अर्थ देणं हे किती सुंदर वाटतं ना ऐकायला. तर मला वाटतं ही संपूर्ण रचना आपण आता प्राजक्ताकडून ऐकूया.
दळू बाई दळू तोवरीच गाऊ, दळू बाई दळू तोवरीच गाऊ, दळण विसावे ते सुख सेवू, दळू बाई दळू तोवरीच गाऊ, दळण विसावे ते सुख सेवू, दळू बाई दळू. अभ्यासाचे जाते विकार कणवट, दळूनी करू पीठ वासने, दळूबाई दळू तोवरीच गाऊ, दळूबाई दळू. मन पवन दळणारी बारा सोळा नारी, मन पवन दळणारी बारा सोळा नारी, कारणांचे घरी पीठ नेऊ, दळूबाई दळू तोवरीच गाऊ. दळण विसावे ते सुख सेवू, दळूबाई दळू. त्रिकूट चूलवणी वैराग्याचा अग्नी, त्रिकूट चूलवणी वैराग्याचा अग्नी, कल्पना इंधनी जाळ करू, दळूबाई दळू तोवरीच गाऊ, दळूबाई दळू. भक्तीचा हा तवा निश्चयेशी ठेवू, साम्यते बसवू नीट ऐसा, दळूबाई दळू तोवरीच गाऊ, दळूबाई दळू. सोहिरा म्हणे ऐशी सेविता भाकरी, नलगेची चाकरी करणे आता, दळूबाई दळू तोवरीच गाऊ, दळण विसावे ते सुख सेवू, दळूबाई दळू. दळूबाई दळू.
आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आणि Eternal मराठीचा हा जो उपक्रम आम्ही हाती घेतलाय तो कसा वाटतोय, या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला आम्ही खूप उत्सुक आहोत. त्या आम्हाला नक्की कळवा. आणि अर्थातच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याचा प्रचार करा, प्रसार करा, तो आणखीन अनेक लोकांना पाठवा. अजून जर सभासद झाला नसाल तर आपल्या यूट्यूब वाहिनीचे अर्थात मधुरा वेलणकर यूट्यूब वाहिनीचे लवकरात लवकर सभासद व्हा. आपण सगळे मिळून मराठीची ही वारी आणखी मोठी करूया. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.